Audio Jungle. Audio Jungle.
मी हिंदुस्थानात राहतो, हिंदूंचेच राजकारण करेल, पण जे हिंदुस्थानात राहून दुसऱ्या देशाचे राजकारण करतात त्यांचे काय करावे, असा सवाल उपस्थित करून आमदार अनुप भैया अग्रवाल यांनी मंदिर तोडणारा पाहिजे का बांधणारा पाहिजे हे मतदारांनी ठरवावे, असे आवाहनही अनुप भैया यांनी यावेळी केले. प्रभाग चार मधून निवडणूक लढवित असलेले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार वैष्णवी हेमंत गीते, संगीता मोहन लोंढे, रमेश शंकर करणकाळ आणि हेमंत भास्कर बोरसे यांच्या प्रचारार्थ कमळ विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आले होते. विटाभट्टी परिसरातील दुर्गा मातेच्या मंदिराजवळ या विजयी संकल्प सभेचे आयोजन केले होते. या सभेला धुळे शहराचे आमदार अनुपजी अग्रवाल यांनी विरोधकांचा चांगलाच खरपूस समाचार घेतला. त्यांच्यासह धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे, माजी आमदार कुणाल पाटील आदींनी देखील मोलाचे मार्गदर्शन केले. या सभेला पंचक्रोशीतील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक वर्षापूर्वी तुटलेलं आपलं शिवजीचं मंदिर ते मी बांधलं ना, नवरंग पाणीच्या जागेवर मंदिर बांधलं ना, सिद्धेश्वर महादेव मंदिर. आणि बाकीच्यांनी काय केलं, नदीकाठचे मंदिरं तोडले. मग मंदिर तोडणारा पाहिजे का बांधणारा पाहिजे? मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? मतदानाला बाहेर निघावं लागेल, झाडून पुसून. एकही मतदान शिल्लक राहिला नाही पाहिजे. जे कुठं बाहेर गेले असतील आपला भाग सोडून त्यांनाही घेऊन यावं लागेल. आणि ती जबाबदारी तुमच्या सर्वांवर असणार आहे, या तिघांवर नाही, ती तुमची जबाबदारी सर्वांची. इथं हेही सांगेल, हा मिक्स भाग आहे. लोक मला म्हणतात अनुप अग्रवाल जातीवादी आहे.
जातीचं राजकारण करतो, हिंदुस्थानात राहतो तर हिंदूंचंच राजकारण करेल. पण जे हिंदुस्थानात राहून दुसऱ्या देशाचं राजकारण करतात त्यांचं काय करावं? मागच सवाल चालू आहे. मी आज या व्यासपीठावरनं सांगू इच्छितो, जर तुम्हाला वाटत असेल का सर्वांगीण विकास झाला पाहिजे तर माझं आव्हान आहे, या विटाभट्टी परिसरातील प्रत्येक नागरिकला, तो हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल, का एकदा आमच्या या तिघ उमेदवारांवर भरोसा करा आणि तुम्ही सुद्धा यांना मतदान करा. मग अनुप अग्रवाल तुमच्याकडे येईल आणि विकास करून दाखवेल. परंतु आज तुम्हाला या ठिकाणी एक सांगून जातो, यांनी जी हिंमत दाखवली ना तिघांनी, त्यांची चीज केल्याशिवाय मी पण राहणार नाही. फारुख शाह किती पक्ष बदलणार? आला आमच्याकडे, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता फारुख शाहने. नगरसेवकचे इलेक्शन लागले, कब्बशीच्या तिकिटावर उभा राहून गेला आणि पडून गेला. आमदारकी लागली, एम I am मध्ये गेला, आमदार झाला. आमदार झाल्यानंतर मला इथल्या रहिवाशांना विचारायचंय, काय केलं तुमच्यासाठी? सत्तर टक्के अतिक्रमण एरिया आहे, यांना कायम करू शकत होता आमदार, परंतु केलं नाही. या तुमच्या भावाने पूर्ण नगाव बारी जी बारी ना ती पण अतिक्रमण ते कायमस्वरूपीचे त्यांचे उतारे करून देऊन टाकले एका वर्षात. तुम्ही भरोसा ठेवा आमच्यावर, करा आम्हाला मतदान. जर मी नाही केलं तुमचं अतिक्रमण रेग्युलराईज, जर तुम्हाला हक्काचे उतारे नाही दिले तर नावाचा अनुप अग्रवाल नाही. योजना सर्व मोदींच्या घ्यायच्या आणि मतदानाच्या वेळेला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, काय अडचण आहे?
एकदा भरोसा करून बघा, फक्त एकदा द्या आमच्या या गरीब भावांना निवडून, द्या आमच्या या एकवीस वर्षाच्या मुलीला निवडून. काया पलट करेल मी, काया पलट या शहराचा. रोजगार उपलब्ध करेल. मोठे मोठे मॉल या ठिकाणी मी बांधतोय. पाच कंदीलला पंचावन्न कोटीचे मॉल मी बांधतोय, पंचावन्न कोटीचे. त्या मॉलमध्ये काय फक्त हिंदूंचे दुकानं राहणार आहेत का? फ्रूट मार्केट कोणाचं आहे? मी तर कधी विचार नाही केला. अतिशय सुंदर फ्रूट मार्केट त्या ठिकाणी मी बांधतोय आणि ज्यांच्या दुकानं आहेत त्यांनाच ते दुकानं पहिले देणार आहे. एकदा भरोसा करा, फक्त एकदा. आपलं शहर आहे, सुंदर शहर करायचं आहे, याच्यासाठी माझी विनंती आहे का एकदा भारतीय जनता पार्टीवर भरोसा करून बघा, एकदा मतदान करून बघा आम्हाला. तुम्हाला आश्वासित करतो सर्वांना का तुम्हाला त्रास होणार नाही.
आपल्या प्रभागामध्ये आपल्याला काय काय कामं करून घ्यायचे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीला तुम्हाला सर्वांना जसं विधानसभेला तुम्ही मतदान केलं तसंच मतदान या विधानसभेसारखंच महापालिकेला सुद्धा मतदान करायचं आहे. कारण हे तिघही उमेदवार अत्यंत चांगले उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने दिलेले आहेत, अत्यंत सक्षम आणि जे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आहेत. आपले पहिले उमेदवार रमेश भाऊ करंजकर जे पत्रकार आहेत आणि पत्रकारिता हा लोकशाहीचा एक चौथा स्तंभ ज्याचं काम रमेश भाऊ करतात आणि खूप उत्तम लिखाण आणि स्वतःच्या प्रभागाचे विचार, समस्या अत्यंत चांगल्या प्रकारे जर त्या वरपर्यंत कोणी पोहोचवू शकत असतील तर ते रमेश भाऊ करंजकर त्या ठिकाणी पोहोचवू शकणार आहेत. आणि म्हणून एक चांगला उमेदवार आपल्याला भेटलेला आहे. संगीताताई लोंढे आहेत. संगीताताईंचं तर काय म्हणजे किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. संगीताताई या तळागाळातल्या धुणीभांडी करणारी ही आमची बहीण आणि जिला खऱ्या अर्थाने आपल्या गोरगरीब माणसाचे प्रश्न काय असतात, अडचणी काय असतात आणि हक्काने त्या बाईला जाऊन हात धरून तुम्ही महापालिकेपर्यंत घेऊन जाऊ शकतात, एवढी हक्काची तुमची ती बाई आहे. आणि त्या महिलेकरता आमच्या महिलांनी त्या ठिकाणी जेव्हा पैसे गोळा करून दिले तेव्हाच मला कळून गेलं की आई ताई तर निवडी जायला म्हणतं, आजच काम होऊन गेलेलं यांचं. इतकी सक्षम चांगली उमेदवार. आणि तिसऱ्या उमेदवाराविषयी तर काय बोलायचं आता, महापालिकेची निवडणूक लढायची असेल तर वय किती लागतं? कमीत कमी एकवीस. आणि ताईचं वय जसं एकवीस झालं तशी ती महापालिका लढून राहिली. ज्या दिवशी सोळा तारखेला वैष्णवी ताई निवडून जाईल त्या दिवशी महाराष्ट्रामधली सर्वात तरुण नगरसेविका म्हणून तिचं त्या ठिकाणी नाव असणार आहे.
आणि म्हणून तिघही अत्यंत सक्षम आणि ताकदीचे उमेदवार भारतीय जनता पक्षाने तुम्हाला सर्वांना दिलेले आहेत. आणि म्हणून या उमेदवारांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण उभे राहा अशी विनंती तुम्हाला मी करणार आहे. आणि हा विकास जर आपल्याला आपल्या शहरापर्यंत खेचून आणायचा असेल, हा विकास जर आपल्याला आपल्या प्रभागापर्यंत घेऊन यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे उभं राहणं हे आजचं तुमचं आणि माझं कर्तव्य आहे.
अनेक वर्ष ग्रामीण भागासारखंच जीवन आपण सर्वजण या विटाभट्टी या परिसरामध्ये जगतायत. मागचे पाच वर्ष या धुळे महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीची सत्ता होती आणि या सत्तेच्या माध्यमातून अनेक विकासाचे कामं मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तर्फे झाले. पण आपण सर्वजण बघतात की ज्या भारतीय जनता पार्टीच्या कमळच्या निशाणीवर तुम्ही गेले दहा वर्ष मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करतायत, त्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी यांच्या विचारावर चालणारी आपली भारतीय जनता पार्टी आहे. आणि हा विचार हिंदुत्वाचा आणि विकासाचा विचार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार चौदा नंतर जनसामान्यांच्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी, दीनदलितांच्यासाठी, आदिवासींच्यासाठी जनकल्याणाच्या योजना मोदी साहेबांच्या माध्यमातून राबवल्या गेल्या. या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, अनेक पंतप्रधान आले गेले, कोणाला वाटलं नाही की त्या आजीच्या डोळ्यातला अश्रू, त्या महिलेतल्या डोळ्यातला अश्रू हे पुसलं पाहिजे, पण हे मोदी साहेबांनी पुसलं. आणि मोदी साहेबांनी तुम्हाला तिथं उज्ज्वला योजनेसारखी योजना आणून दिली. वर्षाला तीन तीन सिलेंडर तिथं मोफत देता येत आहेत. तिथं हा सर्व परिसर अतिशय गरिबीतनं कष्टातनं उभा राहिलेला आहे. अनेक लोक तिथे राहत असताना मागच्या काळामध्ये तिथं घरं सुद्धा कच्चे होते. आता हा सगळा परिसर बदलायला लागलेला आहे. काबाड कष्ट करून दिवस रात्र हा परिसर विकासाच्या दिशेने गेला. आता इथे येताना आम्हाला दिसतंय की कॉन्क्रिटीकरण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालंय आणि हेच कॉन्क्रिटीकरण सुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता तुम्ही मागच्या काळात जेव्हा भारतीय जनता पार्टीला पाच वर्ष निवडून दिलं म्हणून तिथं झाली. आणि अजून अजून असे विकासाचे कामं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर करायचे असले तर आपल्या सर्वांचे आशीर्वाद तिथं गरजेचे आहे. आपण सर्वजण येणाऱ्या पंधरा तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये कमळ या निशाणीवर मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देणार अशा प्रकारची अपेक्षा यांनी व्यासपीठाच्या माध्यमातून विनंती करतो व आग्रह करतो. जर
त्या नगर पद नगरसेवक पदासाठी होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आजची ही सभा आयोजित केली होती.
या सभेला आमचे आधारस्तंभ धर्मयोद्धा अनुप भैयांनी सर्व काही प्रकारे आमच्या वतीने आपल्याला हमी दिली आहे आणि त्यांनी आमच्या वतीने सर्व काही शब्द आपल्याला दिलेले आहे. आता त्या जास्त काही मला बोलायचं नाही आहे, पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलाय तर आपल्याला विनंती करतो, वैष्णवी ताई, संगीता ताई आणि मी रमेश करंकाळ आपल्याकडे मताची भीक मागतो आणि आपण आम्हाला भरघोस मता देऊन विजयी करा, आम्हाला काम करण्याची संधी द्या आणि या भागाचा राहिलेला विकास करण्याची संधी द्या, एवढीच आपल्याला विनंती करतो.